sarvapitri amavasya यंदा एकवीस सप्टेंबर रोजी येणार आहे आणि हा खूप खास दिवस आहे, कारण यावेळी बनणार आहे खूप शुभयोग. पितरांचा आशीर्वाद मिळवण्याचा आणि पितृदोष दूर करण्याचा हा एक योग्य मुहूर्त मानला जातोय. चला तर मग जाणून घेऊया सर्वपित्री अमावस्येचं महत्त्व, तर्पण कसं करायचं आणि या दिवशीचे शुभ मुहूर्त कोणते आहेत. याचबरोबर तर्पण करताना किंवा नैवेद्य दाखवताना कोणत्या खास गोष्टी लक्षात ठेवाव्या हेही संपूर्ण जाणून घेऊया. चला सुरुवात करूया. वैदिक पंचांगानुसार यंदा एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी sarvapitri amavasya येत आहे. असं मानलं जातं की या दिवशी केलेलं तर्पण आणि श्राद्धविधी पूर्वजांना संतुष्ट करतात आणि त्यांच्या जगात शांती प्रदान करतात. विशेष म्हणजे या दिवशी केलेल्या श्राद्धामुळे तीन पिढ्यांचे पूर्वज मोक्ष प्राप्त करतात. म्हणूनच हा एक विशेष पवित्र दिवस मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी सर्वपित्री अमावस्येचा तर्पण आणि पिंडदानाचा शुभ काळ दुपारी असेल. तर्पणाची वेळ सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. पिंडदानाची वेळ दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असेल. या काळात केलेलं श्राद्ध आणि तर्पण हे विशेष फलदायी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा sarvapitri amavasya आणि पितृपक्षात एक अतिशय शुभयोग तयार होत आहे. चौदा सप्टेंबर रोजी चंद्र मिथुन राशीत प्रवेश करेल, जिथे गुरु आधीच उपस्थित आहे. चंद्र आणि गुरुच्या युतीमुळे तयार होणारा गजकेशरी योग हा बुद्धिमत्ता, बुद्धी, आर्थिक स्थितीत सुधारणा आणि सन्मान वाढवतो असं मानलं जातं. इतकंच नाही तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी इतर अनेक शुभयोग देखील तयार होत आहे. शुभयोग संध्याकाळी सात वाजून बावन्न मिनिटांपासून सुरू होईल. त्यानंतर शुक्लयोग, सर्वार्थ सिद्धी योग आणि शिवयोग देखील तयार होत आहेत. हे सर्व योग धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला अधिक महत्त्वाचे बनवतात. सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्र देखील सुरू होत आहे, ज्यामुळे हा दिवस आणखीच पवित्र होतोय. म्हणूनच पितृपक्षात हा दिवस विशेष मानला जातो. आता सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अनेक जण त्यांच्या पितरांसाठी तर्पण करतात. गरुड पुराणासह अनेक पुराणांमध्ये असं सांगितलंय की पितरांचं श्राद्ध या दिवशी केल्यानं त्यांच्या आत्म्याला शांती लाभते. तुम्ही सुद्धा आपल्या पितरांसाठी सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध तर्पण करणार असाल तर श्राद्ध भोजनासंबंधित असलेल्या काही नियमांचं पालन करणं तितकंच गरजेचं आहे. या नियमांचं व्यवस्थित पालन केलं तरच आपल्या पितरांना खऱ्या अर्थानं शांती लाभू शकेल. यामध्ये श्राद्ध भोजनासाठी केळीच्या पानाचा वापर अजिबात करू नये असं सांगितलं गेलं. असं म्हणतात की पितृपक्षात जेव्हा आपण पितरांसाठी श्राद्धाचं आयोजन करतो तेव्हा श्राद्धाचं भोजन वाढण्यासाठी केळीच्या पानाचा वापर करू नये. आपण चांदी, तांबे, पितळ अशा पद्धतीच्या धातूंपासून बनलेल्या वस्तूंचा वापर करू शकता. यावेळी पत्रावळीचा वापर करणंही शुभ मानलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्राद्धाचं भोजन तयार करताना त्यात तिळाचा वापर आवश्यक करावा. सहसा काळे तीळ तर्पणासाठी वापरले जातात. हे तीळ पिशाच्चांपासून श्राद्ध भोजनाचं रक्षण करतात. याशिवाय श्राद्ध भोजनात दूध, मध आणि गंगाजलाचा वापर करणंही गरजेचं मानलं जातं. याचबरोबर आपण पितरांसाठी श्राद्ध भोजनाचं आयोजन करत असाल किंवा आपल्या घरात ब्राह्मण भोजन होत असेल आणि नेमकी त्याचवेळी आपल्या दारासमोर कोणी भिक्षू किंवा एखादा उपाशी व्यक्ती भोजनाच्या आशेनं आला असेल तर प्रथम त्याला भोजन द्यावं. असं केल्यानं पितरांची असीम कृपा आपल्यावर प्राप्त होते, कारण गरुड पुराणानुसार आपले पूर्वज हे कुठल्याही रूपात आपल्या समोर येऊ शकतात. त्याचबरोबर श्राद्धाचं जेवण पितरांसाठी आणि ब्राह्मणांसाठी काढल्यानंतर काही भाग पशुपक्ष्यांसाठी सुद्धा ठेवावा. श्राद्धाच्या दिवशी पशुपक्ष्यांना अन्नदान करणं गरजेचं असतं. त्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. शास्त्रानुसार पशुपक्ष्यांना सर्व प्रकारच्या ऊर्जा ओळखता येतात. या बाबतीत भगवंताची त्यांच्यावर विशेष कृपा असते. त्यामुळे गाय असो, कावळा असो किंवा कुत्रा असो आणि इतर पशुपक्ष्यांना सुद्धा या दिवशी अन्नदान करावं, कारण पितर कुठल्याही रूपात आपल्या समोर येऊ शकतात. त्याचबरोबर श्राद्धाचं आयोजन हे सकाळी किंवा दुपारच्या वेळीच करावं. श्राद्धाच्या भोजनाचं आयोजन संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही करायचं नसतं असं म्हणतात. संध्याकाळ आणि रात्रीची वेळ ही भटकणाऱ्या अतृप्त आत्म्यांच्या विचरणाची वेळ असते असंही मानलं जातं. त्यामुळेच यावेळी श्राद्धाच्या भोजनाचं आयोजन करणं अशुभ असतं. आता sarvapitri amavasya ही पितृपक्षाच्या शेवटी येते. तिला महालय आणि सर्व मोक्ष अमावस्या असंही म्हणतात. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातला शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेलं श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असतं. या दिवशी आपण पितरांना निरोप देत असतो. आता ज्या पितरांचं श्राद्ध करायचं राहून गेलं असेल किंवा ज्यांना श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचं श्राद्ध या दिवशी करतात. या दिवशी सर्व पितरांची नावं घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा किंवा ज्यांची तिथी माहिती नाही अशा पितरांचं श्राद्ध या दिवशी केलं जातं. तर आधी सांगितल्याप्रमाणे sarvapitri amavasya उदय तिथीनुसार एकवीस तारखेला साजरे होईल. यावेळेस सर्वपित्री अमावस्येला शुभयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग देखील असेल. आता या दिवशी करायचा श्राद्धविधी थोडक्यात जाणून घेऊया. या दिवशी पवित्र नदीत अंघोळ करावी किंवा पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं. हातात थोडे तांदूळ घेऊन पितरांचं स्मरण करावं आणि श्राद्धाचा संकल्प करावा. जलात अक्षता टाकून ते जल देवाला अर्पण करावं. मग पितरांच्या नावानं तर्पण करावं. पितरांना तर्पण करण्यासाठी काळे तीळ आणि पांढरी फुलं हातात घेऊन पाणी टाकावं. तर्पण करण्यासाठी तर्जनी आणि अंगठ्याच्या मध्ये दर्भ बांधावा आणि नंतर थोडं जल घेऊन हे रिकाम्या पात्रात टाकावं. सर्व पितरांना आठवून प्रत्येकाच्या नावाने तीन वेळा जल अर्पण करावं. तर्पण करताना ओम पितृभ्यम नमः असा जप करावा. नंतर तर्पणाचे जल एखाद्या झाडाला अर्पण करावे आणि घरी गरजूंना बोलावून भोजन द्यावे. आता सर्वपित्री अमावस्या पितृपक्षाचा अंतिम दिवस आहे, ज्याला महालय आणि सर्वमोक्ष अमावस्या देखील असं म्हणतात. हा दिवस पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून पितरांना आदराने निरोप दिला जातो. अशा पद्धतीनं सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केलेल्या तर्पणामध्ये श्राद्ध तर्पण विधी करताना काही गोष्टी या अत्यंत आवश्यक मानल्या गेल्या आहेत. या काही गोष्टी पूर्वजांना अर्पण केल्यास त्यांच्या आशीर्वादामुळे जीवनातील समस्या आणि अडचणीही दूर होऊ शकतात असं सांगितलं जातं. शिवाय धन, धान्य, समृद्धी, ऐश्वर्य घरात येऊन कोणत्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. यामुळे पितृदोषाचा प्रभाव सुद्धा कमी होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. आपल्या वारसांनी अर्पण केलेल्या जलामुळे पूर्वज प्रसन्न होतात, त्यांना समाधान प्राप्त होतं. कारण जन्मापासून ते मृत्यूपर्यंत जल हे कायम माणसाला उपयोगी पडत असतं. पाणी हेच जीवन आहे असं म्हटलं जातं. मात्र मृत्यूनंतरही पाणी महत्त्वाची भूमिका पार पाडते. तर्पण विधी केले तर पूर्वज तृप्त होतात, वारसांना आशीर्वाद देतात. त्यामुळे कुटुंबात धन धान्याची कमतरता राहत नाही. दर्भात पाणी आणि पाण्यात काही तीळ घालून तर्पण विधी केले जातात. श्राद्ध तर्पण विधी करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा. श्रद्धापूर्वक केलेल्या श्राद्धविधीनेच पुण्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. श्राद्धविधींमध्ये अन्य सर्व गोष्टी भौतिक आहेत, मात्र एकच अभौतिक गोष्ट आहे ती म्हणजे श्रद्धा, ज्यांच्याशिवाय श्राद्धाला काही महत्त्वच राहत नाही. श्रद्धापूर्वक केलेले पूर्वजांचे स्मरण म्हणजे श्राद्ध होय. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वज, संस्कृती आणि देवतांविषयीची श्रद्धा ठेवावी. पितृपक्षातील श्राद्धविधी, तर्पण किंवा अगदी दानधर्म करताना मनात कायम श्रद्धा ठेवावी असंही सांगितलं जातं. तर ही होती सर्वपित्री अमावस्येची संपूर्ण माहिती. याही व्यतिरिक्त सर्वपित्री अमावस्येबद्दल आणखी काही माहिती तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.